नमस्कार, आज आपण BSFच्या छत्रपती शिवाजी महाराज परेड ग्राउंडमध्ये आहोत आणि या ठिकाणी शस्त्र प्रदर्शन आहे आणि माझ्यासोबत या ठिकाणी स्काउट गाईडचे सर्व माझे सहकारी आहेत आणि खरं तर या स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना ही इन्फॉर्मेशन देण्यासाठी, माहिती देण्यासाठी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहूया आपण या ठिकाणी. सर, काय सांगाल, कशा प्रकारचं आपलं नियोजन होतं आणि आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलात?
आपल्या 4 दिवसाच्या जिल्हा मेळाव्यामध्ये एक दिवस BSFला द्यायचं आमचं प्लॅनिंग सुरुवातीपासून होतं. इथल्या IG साहेबांना भेटून आम्ही तो प्लॅन केला आणि त्यांनी सुद्धा परवानगी दिली. जवळजवळ आपले 600 ते 700 विद्यार्थी आपण इथं घेऊन आलेलो आहे आणि आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथं जवळजवळ 44 वेपन्सचं शस्त्र मांडणी त्यांनी केली आणि सर्व विद्यार्थ्यांना यथोचित माहिती, ते शस्त्र किती मीटरवरती जातं, त्याच्यामध्ये किती बुलेट या किती बॉम्ब ते मध्ये हे लोड करू शकतात आणि ते कसे फायर करू शकतात याचं पूर्ण माहिती तुंबच या सर्व प्रशिक्षक किंवा इथे अधिकाऱ्यांनी दिली आणि खरोखरच एक प्रेरणा आणि एक ऊर्जा या स्काउट्स आणि गाईड्समध्ये निर्माण व्हावी आणि ते उद्याचे एक सैनिक निर्माण व्हावेत या उद्देशाने जो आमचा हा प्रयत्न होता तो खऱ्या अर्थाने आज सफल होईल असं आम्हाला वाटतं.
सर, निश्चितच गेली अनेक वर्ष रिटायरमेंट नंतर सुद्धा आज या ठिकाणी सौदागर सर आहेत. हे सौदागर सर रिटायर होऊन देखील आज या सर्व विद्यार्थ्यांसमोर जोडले गेलेले आहेत. सर, रिटायरमेंट नंतर सुद्धा आपण या ठिकाणी जोडले गेले आहात आणि असा अनुभव कधी आला होता का, असे शस्त्र वगैरे विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले होते का?
हो, याच्यापूर्वी एकदा एक 2019 मध्ये चापोली या ठिकाणी आमच्या लातूर स्काउट गाईडच्या माध्यमातून बुलबुल स्काउट गाईडचं जिल्हा मेळाव्याचं आयोजन झालेलं होतं आणि त्या याच्यामध्ये BSFचे सर्व बांधव त्या ठिकाणी येऊन मुलांना आपला डेमो दाखवलेलं, मुलांना माहिती दिलेली आहे आणि हे जे माहिती या ठिकाणी मुलांना आम्ही दिलेली आहे, भावी आयुष्यामध्ये देश रक्षणासाठी, देशाच्या रक्षणास सेफ्टी ठेवण्यासाठी म्हणून मुलं भावी आयुष्यामध्ये जर सेनेमध्ये भरती झाली तर याचा अनुभव त्या मुलांना त्या ठिकाणी येऊ शकतो आणि ते त्या त्या ठिकाणची जे ट्रेनिंग आहे, प्रशिक्षण आहे, ते योग्य पद्धतीने मुलं घेऊ शकतील आणि ते एक चाणाक्ष आणि बलाढ्य असा सैनिक तो निर्माण होऊ शकतो या अनुभवाच्या माध्यमातून.
सर, काय वाटतंय की एकूणच आपण जर हे सर्व पाहिलं, विद्यार्थ्यांनी आता शस्त्र हाताळले, खरंच ते आता त्यांना मनामध्ये अशी भावना निर्माण होतं BSFचा सैनिक बनावा किंवा सैनिकी बनण्याची इच्छा व्यक्त होईल का?
नक्कीच, कारण स्काउटला आलेला जो विद्यार्थी असतो त्याच्यामध्ये नक्कीच देशप्रेम असतं आणि आपण ज्या काही गोष्टी चित्रपटामध्ये पाहिलेल्या आहेत किंवा पुस्तकामध्ये पाहिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी मुलांना या ठिकाणी पाहायला मिळाल्या, त्यांना हाताळायला मिळाल्या. ही खूप मोठी गोष्ट आहे. लातूर भारत स्काउट गाईडचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण हा कॅम्प चाकूरला होत आहे आणि चाकूरच्या आसपास हे BSFचं केंद्र आहे आणि BSFच्या या सर्व सैनिक बांधवांनी या पूर्ण त्यांच्या हत्याराची माहिती मुलांना दिलेली आहे. खरंच यातून मुलांना प्रेरणा मिळणार आहे आणि देश सेवेचं एक जे वेळ आहे ते नक्कीच या मेळाव्यातून मुलांना लागेल.
माध्यमामधून या अनेक ॲक्टिव्हिटी चालत असतात. त्यामध्ये आज BSF Chakur या ठिकाणी आम्ही सर्व scout guide, scout master guide, captain त्यांना घेऊन आलो आणि इथल्या सगळ्या सैनिक बंधूंनी आम्हाला इतंभूत माहिती जी लष्करामध्ये दिली जाते, कोणतं हत्यार किती राऊंड पर्यंत फायर करतं, कोणत्या हत्यारामध्ये किती राऊंड भरले जातात, कुठल्या हत्याराची कोणकोणती नावे आहेत, हे प्राथमिक ज्ञान विद्यार्थ्यांना हे मिळालेलं आहे. आणि त्यामधून निश्चितच मला असं वाटतं की ही प्रेरणा विद्यार्थ्यांना या माध्यमामधून निश्चितच मिळेल.
निश्चितच आपण एकूण जर हे सर्व चित्र पाहिलं तर या ठिकाणी हे शस्त्र आहे, ते शस्त्र विद्यार्थ्यांना दाखवले गेले, त्याची इन्फॉर्मेशन दिली गेली. यातूनच विद्यार्थ्यांमध्ये निश्चितपणे विद्यार्थ्यांमध्ये सैनिक होण्याची भावना निश्चित या विद्यार्थ्यांमध्ये दिसेल आणि विद्यार्थ्यांना निश्चितपणे या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी आपण देखील सोल्जर बनावं हे स्वप्न साकार करण्यासाठी या विद्यार्थ्यांना हे सर्व वेपन्स दाखवले गेले आहेत. भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून हा जो अनोखा उपक्रम राबवला गेला आहे, निश्चित हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी दिसून येतो आहे. कॅमेरामॅन रुपेश सह सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur.
ठीक है, ये है कॉकिंग और इसको ऑटोमेटिक में करके एक ही झटके में कॉक करते हैं। ठीक है, और इसका होता है ट्रिगर। ट्रिगर को आप जिसके हिसाब से आप फायर कर सकते हो। अगर फायर ये उंगली दबा के रखे हो तो ऑटोमेटिक ये फायर हो जाएंगे 30। अगर इसके आपका उंगली के ऊपर कंट्रोल है तो आप सिंगल शॉट भी मार सकते हो। ठीक है, ये आपका ऑटोमेटिक भी है और आपके उंगली के ऊपर डिपेंड करता है कि आप कैसे शॉट फायर कर रहे हो। ठीक है।
हे सगळं वातावरण पाहून आम्हाला खूप छान वाटत आहे. असंच मुली कोणापेक्षाही कमी नाहीत असं आम्हाला वाटतं. आजकाल मुलीही सैन्यात भरती होतात आणि माझीही खूप इच्छा आहे सैन्यामध्ये भरती होऊन भारत मातेचं रक्षण करावं. असंच बंदुके वगैरे पाहून आम्हाला त्या हातात घ्याव्याशा वाटत आहे आणि असं वाटतं मुली कोणापेक्षाही कमी नाहीत, ते सर्व काही करू शकतात.
मला इथे येऊन खूप आनंद झाला आणि मला इथे सगळ्यांची माहिती मिळाली व माझं बी स्वप्न आहे, मी बी अशी फौजी बनू आणि आपल्या देशाची रक्षा करू आणि खूप मला मोठं होऊन खूप काही बनायचे आणि मला आज फौजीची खूप काही मदत करायची. धन्यवाद.
बनायचं आहे. पण मी हे माझं स्वप्न मी आई वडिलांचं आहे म्हणून मी पूर्ण करणार आहे.
निश्चितच या सुद्धा मुलीची प्रकट इच्छा आहे की तिला सुद्धा या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी सीमेवर जाऊन या दुश्मनांशी लढण्यासाठी तिला सुद्धा सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे. एकूणच हे सर्व शस्त्र प्रदर्शन पाहिल्यानंतर मुलगी असो किंवा मुलगा असो, या प्रत्येकाच्या मनामध्ये सैनिक होण्याची प्रकट इच्छा ही या ठिकाणी जागृत होताना दिसून येत आहे. के बारे में हमारे स्टूडेंट को जानकारी दीजिए.
ये है 5.56 mm INSAS rifle. इसका कारगर रेंज 400 मीटर, वैसे इसका रेंज है 700 मीटर। 4 किलो 18 ग्राम इसका वेट है। मैगजीन है इसका, इसमें 20 राउंड आते हैं, 20 राउंड आते हैं।
20 राउंड लगता है.
उसके बाद इसका रेंज 700 मीटर इसका रेंज है, कारगर रेंज 400 मीटर है।
उसकी रेंज कहाँ तक है? हाँ हाँ
400 मीटर तक अगर रेंज लगेगा तो बंदा मर जाएगा, 700 मीटर तक ये घायल कर लेती है कारगर रेंज इसका। और इसका ये तो हो गया। बाकी इसका ये फायर है, ये चेंज लीवर अगर आर पे रखेंगे सिंगल शॉट फायर करेगा।
हाँ हाँ
कोकिंग हैंडल जैसे करोगे राउंड अंदर चला जाएगा।
हाँ
उसके बाद आप ट्रिगर दबाओगे, वन शॉट वन फायर।
ओके
इसको आप ब्रेस्ट पे कर देंगे तो एक ट्रिगर में 3 राउंड जाएंगे, ब्रेस्ट फायर बोलते हैं।
हाँ, कितना 3 राउंड
और ये चेंज लीवर एस पे कर देंगे तो ये सेफ्टी है, इस पे फायर नहीं होगा,
हाँ हाँ, नहीं होगा.
नहीं ये कोक होगा। आर पे करोगे तभी कोक होता है। One shot one fire.
Thank you sir. आली आहे.
माझे नाव नम्रता हंसराज पाटील आहे. मी काटगाव वसंतराव नाईक विद्यालय काटगाव येथून आली आहे.
काय सांगशील तुला हे शस्त्र प्रदर्शन पाहून काय वाटलं?
आम्ही येथे स्काउट गाईडच्या मेळाव्यासाठी आलो होतो. इथे जवळच एक BSFची फोर्स होती. तिथे आम्हाला विविध शस्त्रांची माहिती भेटली व इथल्या सैनिकांकडून खूपच माहिती भेटली. शिस्तही भेटली.
काय वाटतं तुला आता हे सर्व पाहून?
खूपच भारी वाटतं. त्यांचा आदर सन्मान माझा आणखी खूपच वाढला आहे. जितका होता त्याच्याहूनही खूपच जास्त वाढला आहे.
निश्चित. आता तुला हे शस्त्र हाताळल्यानंतर काय वाटते की तुला BSF मध्ये जावं किंवा जवान व्हावं, या भारत मातेचं रक्षण करावं, असं काही मनामध्ये भावना निर्माण होते?
खरंच वाटतंय
हा.
व्हावं असं वाटतंय. म्हणून मी आधीपासूनच ठरवलं होतं की मी आर्मी ऑफिसरच होणार आहे आणि आता तर मला खूपच गर्व वाटते माझ्या या इच्छावर. मी होणार.
निश्चितच एकूणच हे जर सर्व शस्त्र प्रदर्शन पाहिलं तर या मुलीच्या मनामध्ये असणारी जी इच्छा आहे की तिला आर्मी ऑफिसर व्हायचं होतं आणि हे आर्मी ऑफिसर होण्यासाठी आज हिने जे शस्त्र प्रदर्शन पाहिले याच्या माध्यमातून तिच्या मनामध्ये निश्चित एक कुतूहल निर्माण झालेलं आहे आणि निश्चित ती आपल्या ध्येयापर्यंत, उचित ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ती तत्पर राहणार आहे असं या ठिकाणी तिच्या या वक्तव्यातून दिसून येत आहे.